कन्नड तालुक्यातील शेलगाव येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त शेलगाव ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच विलास मनगटे यांनी स्वतः तिरंगा ध्वज न फडकवता गावातील सर्वात गरीब भूमिहीन व्यक्ती दत्तू तोताराम विस्पुते यांना ग्रामपंचायत कार्यालय शेलगाव येथील तिरंगा ध्वज फडकवण्याचा मान दिला. त्याबद्दल सरपंच विलास मनगटे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
एक साथ हात नीचे.
डिसेंबर 2022 पासून शेलगाव ग्रामपंचायत सरपंच पदाची धुरा सांभाळल्यापासून आजपर्यंत एकदाही स्वतः तिरंगा ध्वज सरपंच विलास मनगटे यांनी फडकावला नाही. याउलट गावातील विधवा महिला, सर्वसामान्य व्यक्तींकडून सरपंच विलास मनगटे हे ध्वजारोहण करत आले आहेत. त्यांच्या या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचे ते पालन करत आहेत. त्यामुळे ते स्वतः मोठेपणा कधीच घेत नाही. त्यांची पंचक्रोशीत यामुळेच एक आदर्श सरपंच म्हणून ओळख निर्माण झाली आहे. गावातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तीला, महिलेला ध्वज फडकवण्याचा मान दिल्यास गावाच्या विकासासाठी योगदान देतात, सहकार्य करतात, पुढाकार घेतात आणि एक आदर्श व्यक्ती गावामध्ये घडतात. त्यामुळे अशा व्यक्तींना मोठेपण किंवा सन्मान देणे हे आपले कर्तव्य आहे, असं देखील त्यांनी सांगितलं आहे. मी मानपान सन्मानाचा कधीही भुकेला नाही. माझ्या गावातील व्यक्तीला मिळालेला सन्मान हा माझा सन्मान असल्याचं मत सरपंच विलास मनगटे यांनी व्यक्त केलंय.
नमस्कार, मी MCN news प्रतिनिधी आणि सर्वांना 15 ऑगस्ट स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण कन्नड तालुक्यातील शेलगाव येथे आहेत आणि या ठिकाणी शेलगावचे सरपंच विलास मनगटे या ठिकाणी आहेत. आणि विशेष म्हणजे हे सरपंच ते पद भोगून त्यांना या ठिकाणी जवळपास 3-3.5 वर्षाचा काळ पूर्ण झालेला आहे. परंतु एकदाही ध्वज फडकवण्याचा त्यांनी स्वतः मान न घेता गावातील जे नागरिक आहेत त्यांना सन्मान दिलेला आहे. नेमकं काय याच्यामागचं कारण आहे आणि असं उपक्रम तुम्ही स्तुत्य का राबवता बा? आपण ते या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडनंच आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार. सर्वप्रथम मी सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
आणि गेले 3 वर्ष मी सरपंच आहे, परंतु एकदाही मी आत्तापर्यंत झेंडा फडकवण्याचा मान घेतला नाही. जी माझ्या गावातील जी गोरगरीब जनता आहे, जे सर्वसामान्य माणूस आहे, त्यांनासुद्धा मान मिळाला पाहिजे, त्यांनासुद्धा सन्मान भेटला पाहिजे. आणि तो प्रत्येक वेळेस 26 जानेवारी असेल, महाराष्ट्र दिन असेल, 15 ऑगस्ट असेल, प्रत्येक वेळेस येत्या 3 वर्षामध्ये मी प्रत्येक गरिबाला मान दिलेला आहे. याच्यामुळे त्यांच्यासुद्धा मनात येतं की बा मला ठीक आहे, आमच्या गरिबालासुद्धा हा मान भेटू शकतो या स्वातंत्र्याच्या काळामध्ये.
काय याच्यामधून तुम्हाला काय वाटतं की नागरिकांमध्ये बदल होईल आणि तुम्हाला गावाच्या विकासासाठी सहकार्य करतात हा तुमचं?
नाही, नागरिकामध्ये म्हणजे की आतापर्यंत हा गावाच्या विकासासाठी प्रत्येक गरीब माणूस मला सहकार्य करतो. आणि माझ्या गावाची एक स्टोरी आहे की माझ्या गावातील 90% गरीब समाज माझ्या पाठीमागे ह्याच कारणामुळे, कारण मी प्रत्येक कोणताही मान असो सन्मान असो तो गोरगरिबालाच आतापर्यंत देत आलेलो आहे आणि याच्या पुढे देतो.
तर सरपंच यांचं मत आहे की गावामध्ये जे नागरिक आहेत त्यांना सन्मान दिल्याने ते गावाच्या विकासासाठी दोन पावलं पुढे येतात आणि सहकार्य करतात. त्यामुळं कोणताही मान सन्मान न घेता ते या ठिकाणी प्रत्येक वेळेला ध्वजारोहण करताना गावातील नागरिकांना या ठिकाणी सन्मान देतात. MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.